हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आपल्या मॉर्निंगच्या कामाला सुरुवात झाली आणि आज ना तुम्हाला माझं पूर्ण दिवसभराचं रुटीन बघायला मिळणार आहे, सोबतच क्लिनिंग आणि इतर कामेसुद्धा. तर ना इथे तुम्ही बघू शकता की किती सारा पसारा जो आहे तो गॅस ओट्यावर आहे. कालचा जो व्हिडिओ गेला त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं की तूप जे आहे ते बनवलं होतं, सोबतच पाणीसुद्धा खूप सारं भरलं होतं. त्याच्यामुळे झोपायला ना बरोबर बारा वाजले, म्हणजे पावणे बारापर्यंत सगळं आवरसावर झालं. त्याच्यामुळे तूप जे आहे ते मी ह्याच गंजात झाकून ठेवलं होतं, कारण गरम होतं आणि गरमच तूप एकदम डब्यात टाकणार तर ते वाफ वगैरे पकडून खराब होईल, म्हणून मी याच्यातच छान असं थंड होण्यासाठी रात्रभर तसंच ठेवून दिलं. तसंही मग ते बेरी वगैरे सगळं काही काढत बसावं लागते, म्हणून मग तसंच राहू दिलं. आणि आता ना भेंडीची भाजीसुद्धा मोठ्या भा कटोऱ्यामध्ये बनलेली होती, तर ती पण मी छोट्या याच्यामध्ये काढून ठेवली गंजामध्ये. आणि पसारा थोडासा कमी करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण गॅस ओटा जो आहे तो आपला बिलकुल मोठा आहे, बरोबर तेवढा सोयीस्कर आहे, पण ना असा रुंदीला खूप कमी आहे, त्याच्यामुळे ना तिथल्या तिथे ॲडजस्ट करावं लागते. तर इथे असं तूप जे आहे ते मी थोडंसं मेल्ट केलं, थोडंसं एकदम कोमट, आणि त्यानंतर ना एका डब्यामध्ये छान असं काढून ठेवलं. आणि जुनं जे तूप आहे ते पहिलेच मी जुन्या दुसऱ्या डब्यात ट्रान्सफर करून टाकलं होतं. आणि हा ड जो डब्बा आहे तो छान असा स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये तुम्ही आता तूप बघू शकता किती मस्त बनलेलं आहे. जवळजवळ एक किलोच्या दरम्यान ते तूप बनलेलं आहे. आणि जे बेरी दाखवली ना त्याचं तुम्ही काय करता कमेंट बॉक्समध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बेरीचं मी काय करते हे नक्की सांगणार. तर त्यानंतर सगळं आवरसावर केलं, जेवढे काही भांडे होते तेवढे एकात एक करून घेतले घासायसाठी, कारण मोठ्या भांड्यातलं छोट्या भांड्यात केलं केलं ना तर ॲटोमॅटिकच ओट्यावरचा पसारा जो आहे तो कमी झाल्यासारखा दिसतो. आणि इथे सिंक नसल्यामुळे मी बाहेरच्या साईडला भांडे जे आहे ते घासत असते. तर ना जेवढं काही ओट्यावर पडलेलं वगैरे असते ते थोडंसं कपड्याने पूर्णपणे काढून घेतलं आणि परत बाहेरच्या बाजूला ना भांडे जे आहे ते नेऊन ठेवले घासायसाठी. त्यानंतर लगेच लागल्या हाताने ना ओटा जो आहे तो क्लीन करून घेते म्हटलं, कारण इथून जर हटलं म्हणजे इथून जर साईडला गेला आपण की मग हे जे काम आहे ते पेंडिंग राहते आणि परत परत मग एकाच कामाजवळ जर डबल डबल यायचं म्हटलं तर खरंच कंटाळा येतो. तर म्हटलं चला पटापटा इथलं क्लीन करून घेते, म्हणजे एक एक रूम जर करत गेलं तर पटापट आपले जे कामं आहे ते होते. कधी पण एक तर समोरच्या रूमपासून पूर्ण किचनपर्यंत यायचं किंवा मग कुठलीही एक रूम निवडायची आणि त्या रूममधलं पूर्ण डस्टिंग क्लिनिंग सगळं काही कर केलं की लगेचच मग तिथली रूम सोडली की दुसऱ्या रूममध्ये पसारा आवरायचा. ही ट्रिक मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहते आणि माझ्या ज्या ताई आहेत त्यांना खूप ह्या गोष्टी आवडतात. त्या कमेंटसुद्धा करतात की तुझं नियोजन खूप छान आहे, मला आम्हाला आवडते. तर खरंच खूप छान वाटते अशा कमेंट वाचून. आणि परत आणखी अशाही कमेंट असतात की ताई तुझे व्हिडिओ पाहून आम्हाला कामाचा हुरूप येतो. तर हुरूप शब्दाचं तर मला लगेच काही समजलं नव्हतं, पण एवढं समजलं की कामं करायची इच्छा वगैरे होत असेल तर बरोबर मग ते मला समजलं. मी सर्च केलं थोडंसं तर समजलं मला ते. तर खरंच खूप छान वाटते अशा ज्या कमेंट्स आहेत त्या वाचून. तर इथे किचनचा ओटा जो आहे तो क्लीन झाला होता आणि थोडंसं तुम्हाला पसारात पसारा दिसत असेल तर आत्ता या हप्त्यात नाही जमलं तर पुढच्या हप्त्यात मी करणार म्हणजे करणारच आहे किचनची क्लिनिंग, कारण खूप झालं आता वाट बघितली वरच्या सिलिंगची, ते सिलिंगवाले काही देत नाही आहे आणि सरकारी काम हे असंच असते, खूप वाट पाहावं लागते, खूप चकरा मारावं लागते आणि त्यातल्या त्यात दादांच्या ड्युट्या खूप बिझी शेड्यूल चालू आहे. त्याच्यामुळं म्हटलं ते सिलिंगचं जे काही काम आहे ते पेंडिंग तसंच राहू द्यावं. तसंही आपल्याला काही इथे परमनंट राहायचं नसते, पण आपलं घर समजून आपण एक सुधरवायचा प्रयत्न करत होतो. पण तिथे गेलं की मग ते असते त्यांच्याकडे फंड नाही आहे किंवा मग हे नाही आहे ते नाही आहे, ह्या गोष्टी चालतात त्यांच्या. तर असो त्यांचंही काहीतरी शेड्यूल राहत असेल तेव्हाच ते पण नाही म्हणतात, कारण पेंटिंग वगैरे तर आम्हाला फ्रीमध्येच करून मिळालेली आहे. पण आता म्हटलं एकदम कामाचं ओव्हरलोड होण्यापेक्षा ते काम जे आहे ते तसंच ठेवते आणि क्लिनिंगचं जे काही खालचं आपलं किचनची डीप क्लिनिंग आहे ते करून घेते असं ठरवलं आता, कारण उन्हाळी कामाला पण मला लागायचं आहे आणि किचन क्लीन केल्याशिवाय उन्हाळी वाळवणाचे पदार्थ मी कधीच बनवत नाही आणि बनवले ना मग तो विचार येते की डब्बा घासला नाही आणि एक एक डबे जर घासले तर ते मग पूर्ण क्लीन झाल्यासारखे वाटत नाही. आणि तसंही आपण साठवणीचे पदार्थ करून ठेवतो ना तेव्हा सगळं काही स्वच्छ करून त्याच्यात भरून ठेवलं की एकदम आपल्यालाही मनाला थोडंसं व्यवस्थित वाटते. तर इथे तुमच्याशी बोलता बोलता माझी फ्रीज पण क्लीन होऊन गेली, कपाटसुद्धा पुसून झालं. मधातली रूम नाही शेअर केली कारण आपला रिधू जो आहे तो ना आज फीड करता करता झोपून गेला. तर ताईंनो मला कमेंटमध्ये नक्की सांगा की फीडिंग कशाने सोडली पाहिजे त्याची, कारण तो ना आता पावणे दोन वर्षाचा झाला. सगळ्या गोष्टी ट्राय केला, फक्त एक ड्रॉप मिळते म्हणते तो ट्राय नाही केला. तर आता माहिती नाही कशामुळे त्याचं फीडिंग जे आहे ते सुटणार. तर स्मितू पण तसाच होता आणि हा पण तसाच निघाला. मला असं वाटलं की मी ट्राय केल्याबरोबर होऊन जाईल त्याचं आपोआप बंद, पण खरंच खूप हेक्टिक वाटते आणि एकटीला जेव्हा मॅनेज करायचं म्हटलं ना तर खूप डोकेदुखी होते. तर इथे सगळं काही डस्टिंगचं काम मी या रूममधलं सुद्धा करून घेतलं आणि आता सोफ्याचे कवर जे आहे ते झटकून टाकते, कारण नेहमी इथे मुलं बसतात आणि बिस्किटचं वगैरे चुरा जो असतो ना तो पडलेला असतो. मग ते गॅपमध्ये गेलं आणि ते जर व्यवस्थितपणे झटकलं नाही तर झाडल्या पुसल्यावर सुद्धा मुंग्या ह्या कायम दिसतात. त्याच्यामुळे थोडंसं काळजीनंच आपल्या घरातली क्लिनिंग ही करा राहावी लागते आणि स्वच्छता तिथे ठेवली की मग आपल्यालाच आपल्या घरामध्ये ॲटोमॅटिक पॉझिटिव्हिटी येते. आता मी नेहमीच स्वच्छता ठेवते असं मी कुठाचं बघून किंवा इन्स्पायर्ड झाली असं नाही आहे. माझं आधीपासून आहे, लग्नाच्या आधीपासून मला स्वयंपाकात तेवढी रुची नव्हती, पण मी जे डस्टिंगचे कामं आहे, क्लिनिंगचे कामं आहे ते आवर्जून करायची आणि खरंच खूप आवडीचा छंद आहे माझा स्वच्छता. फक्त एवढंच की सगळं काही गोष्टी ज्या आहे त्या निवांत झाल्या पाहिजे किंवा मग एकटीला बिलकुल असं फ्रीली करता आल्या पाहिजे. आता मुलांच्या गोंधळामुळे कुठे कुठे त्या गोष्टी पेंडिंग राहते. तर इथे कपडेसुद्धा भिजत घालून घेतले आणि मग लक्षात आलं की भांडे घासायचे आहे, टब खाली पाहिजे. आणि मी जास्त गोष्टी वापरीत ठेवत नाही, मोजक्या मोजक्या ठेवते, त्याच्यामुळे टब आहेत घरी दोन आहे पण वरती ठेवून आहे. एक्स्ट्राचं कशाला, कारण ते मग घासावं लागते, धुवावं लागते आणि तेवढं स्वच्छ आपल्याकडून झालंही पाहिजे. कुठल्याही वस्तूची जेवढी काळजी होईल ना तेवढ्याच वस्तू वापरात घेतल्या ना त्या गर व्यवस्थित राहते. तर इथे पटकन असं पाणी घेतलं आणि नंतर ना पटकन असे भांडे पण घासून घेते म्हटलं, कारण रितू जो आहे तो झोपून उठला की मग इकडे जर आला ना तो तर खूप धूम मचवतो. जसं बंदर कसे आपले हे करतात ना तसं त्याचं असते. एक भांडं इकडे टाकायचं, एक पाण्यात टाक्यामध्ये टाकायचं, एक ड्राममध्ये नेऊन टाकायचं, पूर्ण पाणी अंगावर घ्यायचं, असं त्याचं चाललेलं असते. तर तो झोपलेला आहे, म्हटलं चला पाण्याची जेवढी वापरीचे कामं आहे ते पटापटा आवरून घेते आणि पटकन माझे भांडेसुद्धा होऊन गेले. खरंच मुलं जर आपल्याला हँडल न करायचे असले ना तर खरंच पटापट कामं होतात, पण आपल्या आता त्यांचंही बालपण आहे, तेही कुठे जाणार. पहिलेच्या आपल्या जेव्हा आपण बालपणात होतो तेव्हा आजी आजोबा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याजवळ राहायच्या, तेव्हा आपण त्याच्या अवतीभोवती खेळत होतो. पण आता आपल्या मुलांना फक्त मम्मी आणि पप्पा बस एवढंच फॅमिली राहिलेली आहे. तर असं असते नोकरीमुळे, तर त्याच्यामुळे मग ते तरी काय करणार, मग आपल्यालाच ते परेशान करते. आणि सगळ्याच फॅमिलीमध्ये आहे, जेवढे लोकांना वाटते ना छोटी फॅमिली हॅपी फॅमिली, पण मला तरी वाटते जेपर्यंत मुलं आपले छोटे आहे तोपर्यंत काहीतरी आपल्याला सपोर्ट सिस्टीम पाहिजे घरच्यांची. त्याच्याशिवाय आपले जे हाल आहे ना एकदम बेकार होते, कारण खाल्लेला घाटा जो म्हणतो ना आपण अंगी नाही लागत तसा प्रकार होते कधी कधी. मला तर कधी कधी ना अहो जर नसले आणि मी जर कामाचा कंटाळा केला, कुठे कुठं बसत उठत मोबाईल बघत जर कामं केले आणि खूप उशीर झाला ना तर जेवायला मला दोन दोन वाजून जाते असंही होते. कारण मुलांचं पहिले करावंच लागते आणि कामंही त्याच्यातले त्याच्यात, कारण दोघांनाही चारून देण्याची सवय आहे. स्मितूलाही किती रागवलं काहीही केलं तरी तो काही स्वतःच्या हाताने खात नाही असा आहे. आता थोडंसं आठ दिवस झाले त्याच्यावर प्रेशर टाकणं चालू आहे, कारण तो आता फर्स्ट स्टँडर्डला जाईल, त्याच्यामुळे त्याला पप्पासुद्धा चारून देत नाही आहे आणि मीसुद्धा नाही. पण त्याचं जेवण जे आहे ना ते थोडं कमी झालं. मग अशा ह्याच्यात आपल्यालाच असं वाटते थोडं चारून दिलं तर मुलं चार घास जास्त खातील. तर इथे बघा एक्स्ट्राचं काम हे जे आहे हे वाढलेलं आहे. पहाटेच उठून जेव्हा अहो जातात ना मग तेव्हा सगळ्या गोष्टीचा भर जो आहे तो माझ्यावर पडतोच. आता झाडू पोछा भांडे कपडे ह्या तर गोष्टी आपल्याकडे असते, स्वयंपाक वगैरे, पण हे जे काही इतर जे कामं असते ना ह्या गोष्टी आपण अहोंना सांगतोच. पण आता नाही आहे म्हटल्यावर ड्युटीवर असल्यावर ह्या ज्या काही गोष्टी आहे ना त्या आपल्यालाच पूर्ण कराव्या लागतात. तर आता हे काही मी पेंडिंग ठेवू शकत नव्हती, कारण ऊन जर निघून गेली ना तर मग परत परत वाट पाहावं लागते आणि किती दिवस इथे तरी झाकून ठेवायचे आहे. पटापटा वाळवले आणि अंदर छान असं स्टोअर करून ठेवलं ते तरी योग्य, कारण आठ दिवस कसे बसे हे वाळवायचे म्हणजे वाळवायचे, कितीही बंदर आले काहीही झालं तरी आता मी लक्ष देणार आणि आठ दिवस वाळवून छान असे कडकडीत ड्राममध्ये भरून ठेवून देणार. मग ते वर्षभर काही बघायचं काम राहत नाही. फक्त एवढंच की तीन चार दिवस न वाढवता आठ दिवस वाढवले ना वर्षभर अजिबात बघावं लागत नाही. आणि आता दोन चार वर्ष झाले आम्ही स्टोअर करतो, तर खरंच सांगते एकही किडा का एकही सोंडा वगैरे लागत नाही. तर इथे सगळं काही पसरवून घेतलं मी आणि खूप मग अंगाला ना अशी खाज येत होती. डबल मला आज आंघोळ करावं लागली, इतकं फजिती झाली होती. कारण आपल्याला कुठल्या गोष्टीची सवय नसते आणि मग त्या सवयी म्हणजे हे जे काही गोष्टी आहे ना ह्या आंघोळीच्या आधी करायला योग्य, कारण त्याच्यावरचा जो काही कुशांचा जो असतो ना कचरा वगैरे तो जर अंगावर उडला आणि सवय नसली, कुणाकुणाला एलर्जी असते, तशीच मला झाली काल, माहिती नाही काय प्रॉब्लेम झाला, एकदम अंगणं असं खाजवायला लागलं. एक तर उन्हाळ्यामुळे आपल्याला घाम वगैरे येतोच, तर त्याच्यातल्या त्याच्यात मग ह्या गोष्टी एक्स्ट्राच्या आणि त्यात मग असं झाल्यावर इतकी इचिंग व्हायला लागली. मग शेवटी आंघोळ केली. काल तर तीन वेळा आंघोळ झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण आता सवय झालेली आहे सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करायची आणि नंतर बाकीचे कामं करायची. आणि त्या गोष्टीमुळे ना खरंच माझ्यात खूप बदल झालेले आहे. खूप फुल एनर्जीमध्ये मी कामं करते. आधी कसं व्हायचं, पडले स्वयंपाक करायचा, नंतर कामं करायचे, नंतर आंघोळ करायची असं व्हायचं. पण आता तसं नाही करत मी. आता खूप साऱ्या त्याच्यामुळे माझ्यामध्ये पॉझिटिव्ह बदल आलेले आहे आणि घरातसुद्धा खूप सारे बदल झालेले आहे. तर सगळं काही अंगणातलं झाडून घेतलं. पाणी तर आज मारायचं नव्हतं, सकाळी झालं होतं बरं झाडून, पण वारा वगैरे आला ना, बंदर जर बसले झाडावर येऊन तर ख खूप असे उड्या मारतात आणि ना जो काही टिनावर साचलेला कचरा असतो ना तोसुद्धा पडतो. त्याच्यामुळे तेवढा ढीग जो आहे तो कचऱ्याचा निघतो. तर दोन ते तीन वेळा हात मारावाच लागते. सोबतच गव्हालासुद्धा.
बघतच राहावं लागते. आणि हे सगळं झाल्यावर घरातलं झाडून काढलं. एवढ्यात ना रिधू मग उठला, तर मग त्याला ना थोडंसं खायला वगैरे दिलं, एका बाजूला बसवलं. आणि बरं झालं एवढं की माझे बाहेरचे जेवढे काही कामं होते पाण्याचे आणि हे गहू वगैरे वाळू घालायचे, हे कामं आटपून गेले. खरंच मुलांना बघता बघताना सगळ्या गोष्टी किती मनात असते ना आपल्या, की मुलं झोपून आहे, आपलं हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. आणि प्रत्येकीची धडपड जे आहे मुलांबाबतीत किंवा मग स्वतःबाबतीत असतेच असते, कारण मुलांना घेऊन ना खरंच सगळ्या गोष्टी पॉसिबल नसते. तरी ते बघा स्मितूसुद्धा आलेला होता बरं, आज अकरालाच त्याला सुट्टी झाली होती. आता हा जो टायमिंग आहे हा सव्वा अकरा साडे अकराचा, त्यालाही फ्रेश करायला लावलं मी, स्वतःच होतो तो आता, कारण तो आता पहिलीत जाईल, त्याला आता सगळ्या गोष्टी शिकवत आहे. कारण दोघा दोघांचं ना प्रत्येक गोष्टीत दोघांना करत बसलं तर आपलेच हाल होतात, म्हणून त्याला ना एक एक गोष्ट शिकवत आहे आता की तू आपलं आपलं हे हे करत जा. पण काही काही गोष्टीत मुलांकडे लक्ष हे द्यावंच लागते. सगळे कामं आवरून घेतले आणि इथे बघा पाणी मारल्याशिवाय मला काही चैन पडत नाही. पाणी मारलं छान मागच्या साईडला, त्यानंतर ओटासुद्धा आपला क्लीन आहे आणि भांड्याचं टोपलं वरती आणून ठेवावं लागते, नाहीतर आपला रिदू आहेच घरभर करायसाठी. तर इकडे दूधसुद्धा थंड झालेलं फ्रीजमध्ये ठेवावं लागते लवकर उन्हाळ्याचं, नाहीतर मग संध्याकाळपर्यंत खराब होते. इथलीही रूम ओके आहे. आणि इकडे बघा दोघांची खूप अशी मस्ती चालू आहे, लाडही आहे आणि मस्ती पण.
तर ताईंनो, उन्हाळा सुरू झाला ना, उन्हाळा म्हटलं की खूप फुल एनर्जी पाहिजे. एक वेळेस हिवाळ्यामध्ये ना आपली एनर्जी ही कायम टिकून राहते, पण उन्हाळ्यात ना खूप असं ऊन झाले की वेगळंच एक एनर्जी जी आहे ती डाऊन होते. आणि केसांचं माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे, असंच येते समोर, असे छोटे छोटे जे कर्ली हेअर आहे ना ते बेबी हेअर्स ते असेच येतात आणि त्याच्यामुळे ते विचित्र दिसत आहे. तरी पण मी ना तेल लावते, खूप असं तेल लावते चेहऱ्याला, म्हणजे डोक केसांना, पण ना माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे तर. आणि ना आता सगळे कामं झाले, फक्त कूलर जो आहे तो भरायचा आहे आणि त्याच्यानंतर रिधूची आंघोळ. आता ऊन झाली भरपूर, आतमधल्या साईडला करून देते, नाहीतर मग बाहेर वगैरे करून देते, कारण त्याला मस्त पाणी खेळायला आवडते टबमध्ये बसून वगैरे.
हो, नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना तुम्ही इथे बघू शकता चिकन प्लस दिसत नसेल सिक्स्टी फाईव्ह, तर आणि ही आणलेली आहे शेजवान चटणी. तर आता मी काही व्लॉग वगैरे शेअर करणार नव्हती इव्हनिंगचा, पण म्हटलं चला एक स्पेशल रेसिपी बनवत आहे, तर आज अजून एक व्लॉग होऊन जाऊ दे, कारण सकाळीच मी सगळं काही शूट केलं आज उद्यासाठी म्हणून, कारण आपलं रुटीन हे चाललं पाहिजे त्याच्यासाठी. आणि तिकडे स्मितूचा अभ्यास सुरू आहे, त्याच्यामुळे बॅकग्राऊंड येणारच. तर चला व्हिडिओ वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते.
तर ना तुम्ही इंट्रो बघितला असेल, डबल का बरं, तर ना मी दोन व्हिडिओ शूट करणार केले होते आणि दोन व्हिडिओ तुम्हाला येणार होते, पण म्हटलं दोन मिळून एकच द्यावं छान असा, कारण हा जो आहे तो पाच सहा मिनटाचाच बनत होता आणि तो बारा तेरा मिनटाचा. म्हटलं चला दोन्ही मिळून वीस बावीस मिनटाचा व्हिडिओ हा नक्की होईल.
आणि आपण देऊ शकतो, कारण तेवढी आहे आपल्या मोबाईलची कॅपॅसिटी. तर इथे ना चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवायसाठी बोनलेस चिकन आणलेलं आहे, अर्धा किलो चिकन आहे. त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकली आणि मिक्सरचं पॉट काल तूप काढलं त्याच्यामुळे खराब झालं, म्हणजे पॉटच आहे व्यवस्थित पण ते फिरत नाही आहे, त्याच्यामुळे ना खलबत्त्यात छान मिरच्या ज्या आहे चार ते पाच हिरव्या मिरच्या कांडून घेतल्या. त्यानंतर त्याच्यामध्ये ना दोन चम्मच दोन ते अडीच चम्मच कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि दोन ते अडीच चम्मच तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आणि कढीपत्ता मस्ट आहे, ह्या रेसिपीमध्ये कढीपत्त्याशिवाय टेस्ट येत नाही, तर कढीपत्ता कट करून टाका किंवा छोटे छोटे पानं असेल तर असेच टाकले तरी चालते. त्यानंतर आपले घरचे मसाले हळद, तिखट, धनिया पावडर आणि गरम मसाला आपल्या चवीनुसार टाकायचा आहे, सगळं ॲडजस्ट करून. याचं काही प्रमाण नाही आहे, ज्यांना स्पायसी वगैरे लागत असेल त्यांनी जास्त तिखट टाकायचं किंवा ज्यांना कमी खात असेल स्पायसेस तर तो थोडंसं कमी टाकलं तरी चालेल. आणि हे ऑप्शनल आहे सिक्स्टी फाईव्हचा मसाला टाकणं. आता मला गरज वाटली, दहा रुपयाचं पॅकेट आहे, जास्त महाग पण नाही आहे, सहजच बोलून बघितलं आणि इतकी भारी चव झाली होती ना. नेहमी मी करायची घरचे मसाले ॲड करून, पण दहा रुपयाचंच पॅकेट आहे, बोलवून बघा तुम्ही आणि करून बघा. मसाले आपले घरचे कमी टाकायचे आणि हे टाकाय हे जर टाकत असेल तर, नाही तर मग आपले जर घरचे मसाले असेल तर तेच जास्त टाकायचे. तर मी थोड्या थोड्या प्रमाणात मसाले टाकले आणि त्यानंतर चिकन सिक्स्टी फाईव्हचा मसाला, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि दही. दह्याच्या ऐवजी आपण अंडंसुद्धा वापरू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी यूट्यूबमधून बघूनच शिकलेली आहे, नाहीतर काहीतरी कमेंट्स वगैरे येतील की ताई हे तर सगळे यूट्यूबवर दाखवतेस, पण मी पण हे रेसिपी यूट्यूबवर बघूनच शिकली आणि आपल्या चॅनलवर नेहमी शेअर करत असते, जेव्हा जेव्हा बनवते तेव्हा तेव्हा. पण प्रत्येक वेळेस ना टेस्ट जी आहे ती वेगळी वेगळी होते माझ्या हातून. तर इथे ना मी ऑप्शनल एक हे सुद्धा ॲड केलेलं आहे लिंबू. तर लिंबू हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आता फिश वगैरे जेव्हा फ्राय करतो ना तेव्हा मी टाकलं, तर आता मी स्वतःच्या मनाने टाकून बघितलं तर खरंच खूप भारी टेस्ट लागत होती. त्यानंतर चम्मचनी न फिरवता हाताने छान असं कालवून घ्यायचं, जेणेकरून प्रत्येक पिसाला आपला मसाला जो आहे तो लागतो आणि खूप छान त्याला मॅरिनेशन येते. तर एक तास तरी ठेवायचं.
तर ना ताईंनो इकडे रेस्ट करायसाठी ठेवलेला आहे मी चिकन सिक्स्टी फाईव्ह. थोडा वेळ तरी ठेवते, एक तास तरी ठेवायला पाहिजे, पण आता तेवढा वेळ नाही आहे, पावणे नऊ झाले आणि तळायला पण भरपूर वेळ लागते. फक्त ह्या लसणाच्या किडल्या सोलायसाठी, म्हणजेच आपण जे नंतर फ्राय करू ना, ह्या सोलतपर्यंत ठेवते आणि नंतर तेल गरम केलं की लगेच मग तळणं चालू करते, कारण भरपूर वेळ होते आणि माणसांचं कसं आहे, वेळेवर काही म्हटलं आणि ते झालंच पाहिजे असं असते. आणि बाहेर जाऊन ना खरंच सांगते, बाहेर जाऊन खाण्यापेक्षा ना ह्या गोष्टी खरंच घरी करायला पाहिजे. आजचा ब्लॉग जो आहे ना ब्लर येते, त्याच्यामुळे मला खरंच इच्छा होत नाही रात्रीचा ब्लॉग वगैरे घ्यायची, पण कधीतरी आपला ब्लॉग जो आहे तो रात्रीचा पण चांगला वाटते घ्यायला. तर चला आता इकडे काय करताय स्मितू, काय करताय तू? तर इथे ना स्मितू करत आहे अभ्यास. स्मितूची आहे उद्याला ओरल, त्याच्यासाठी तर मन लावून अभ्यास करत आहे माझं पिल्लू.
आहे ना मी तू दाखव ना इकडे, काय करताय तू? किती वाजले?
बारा बारा वाज नाही, तीन वाजून बारा मिनिट.
आ मोठा काटा बारावर आणि छोटा काटा तीनवर आहे. आ तर किती वाजले?
तीन.
हां, मग असं कन्फ्यूज नाही व्हायचं पिल्लू. तर ना ताईंनो, लसणाच्या किडल्या ज्या आहेत त्या सोलून झाल्या आणि ना पाय जे आहे ना ते इतके दुखत आहे, म्हणजे ते पायाला आपल्याला उन्हाळी वायजळ जो होतो ना तो झालेला आहे. आता हिवाळ्यात तर होता तेव्हा बसून गेला आणि आता मी गावाला गेली तेव्हा ना आणखी जास्त झालं, कारण माहीत नाही तेव्हापासून बसता बसतच नाही आहे, अजिबात बसायचं काम नाही. आणि खरंच मी स्वतः विकते बरं ह्या सगळ्या क्रीम्स वगैरे, म्हणजे ओरिफ्लेममध्ये येते आणि माझ्याकडे दोन स्टॉक अवेलेबल होता आणि मी आता गावाला गेली तेव्हा त्या दोन्हीच्या दोन्ही सेल करून टाकल्या. असं असते लोभ आपल्याला आपल्याच म्हणजे आपलं नुकसान करते अशासारखं. तर आता लोकलमधून ना दादांना पाठवलं घ्यायसाठी. आता रात्रीच्या वेळेस छान असे पाय क्लीन करणार आणि नंतर लावणार. बघू आता काय रिलीफ मिळते काय नाही. पण ना खरंच इतकं त्रासदायक वाटत आहे, उभं राहिलं की एकदम असं वाटत आहे की जसं आपल्या पायाला तिखट लावलं आहे खरं. तर चला आता पटापट बनवते, कारण मुलांना पण भुका लागलेल्या आहेत. कुठं आहे माझी cream?
काय का? This is your cream Bitex.
अच्छा, हे आणली का आता?
येस.
हे तर वापरलेली आहे माझ्या बाबांनी.
अरे इफेक्टेड आहे त्या पट्टी स्टील ग्रिप कंपनी सोड रे.
होल्डर आणलं. तर ना आता आपले एका कामासोबत तीन कामं झाले. इथला लाईट जो आहे तो गेलेला होता, आता हा तर उद्या लावेल. आणि त्याच्यानंतर फॅनचं कॅपॅसिटरसुद्धा गेलं होतं. आता खूप झाली बडबड, आता पटकन मी रेसिपी शेअर करते आणि मुलांनाही खायला देते. तर ना इथे मी घेतलेलं आहे सिक्स्टी फाईव्ह तळायसाठी. तर एक एक करून छान मस्त असे तेलामध्ये सिक्स्टी फाईव्ह सोडून दिले. आणि ना इथे एक चूक झाली की लवकर लवकर पलटवण्याचा मी प्रयत्न केला, त्याच्यामुळे ते जे आहे ते तुटल्यासारखे झाले होते. पण ना तुम्ही जर करत असाल तर थोडंसं खालूनच त्याला होऊ द्यायचं, म्हणजेच की पलटवलं की ते लगेच असं पलटून जाते. इथे बघू शकता तुम्ही की मी असं जबरदस्तीने त्याला पलटवत आहे तर ते झा दिसत आहे की चिकटल्यासारखे, पण ते चिकटत नाही, लवकरच सुटसुटीत होतात. छान खालून शिजले की आपोआपच ते सुटायला लागतात. आणि शक्य होईल तेवढं काट्या चमच्यानी वगैरे पलटवा किंवा मग सराता वगैरे असतो ना त्यानी, जे आपण पोळी वगैरे त्याला त्यांनी ज्यांनी शेकतो तेलाची पोळी वगैरे त्यांनी तर पलटवा, नाही तर मग का हा जो काटा चम्मच आहे यानेसुद्धा पलटवलं तरी छान होतात सिक्स्टी फाईव्ह. तर अशा प्रकारे छान असे बनलेले होते. आणि समोर तुम्ही बघालच की किती छान बनलेले आहे, मस्त वेगवेगळ्या प्रकारचे. आणि जर कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडंसं जास्त होऊ द्यायचं
तर असे जे आहे ते सिक्स्टी फाईव्ह बनवून रेडी झालेले आहे आणि सगळ्यांनी एन्जॉय केला. मुलांनी आधी केला आणि आमचंच बाकी होतं दोघांचं, आणि अहोंचं पण चालू होतं अधामधात, माझंही ब तडता तडता सुरू होतं. आपण आपण असलं की ह्या सगळ्या गोष्टी करतोच, फक्त आपल्या घरात मोठे व्यक्ती असल्यावर मग थोडंसं थांबावं लागते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.